अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघत श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाची तिथी अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी आपण संपूर्ण देशभर रक्षाबंधनाचा जो सण आहे हा साजरा करत असतो. या दिवशी आपण दर्याची म्हणजे सागराची पूजा करत असतो. या दिवशी आपण नारळाची श्रीफळा श्रीफळाची पूजा करत असतो. तसंच या पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही विशेष उपाय करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नारळा नारळी पौर्णिमेचा म्हणजे आज असणाऱ्या श्रावणी पौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. पौर्णिमाच्या आत म्हणजे बाराच्या आत, अगदी तुम्ही इथून बारापर्यंत कधीही हा उपाय करू शकता. फक्त आज पौर्णिमा तिथीला तुम्हाला एक मूठभर मीठ या एका दिशेला किंवा या एका ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचे किंवा तुम्हाला या एका दिशेला हे मूठभर मीठ फेकायचं आहे. जर आज पौर्णिमेला तुम्ही रात्री एक मूठभर मिठाचा हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारं दारिद्र्य हे क्षणात संपेल. तुमच्या घरात असणारी जी गरिबी आहे ती संपेल. तुमच्या जीवनामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ही नकारात्मकता संपेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल. गरिबी संपून तुमच्या घरामध्ये भरभराट येईल. तुमच्या घरामध्ये बरकत येईल. मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. खूप कष्ट करताय, घरातले सगळे सदस्य कष्ट करत आहेत, मात्र नशीब साथ देत नसेल, तुमच्या प्रयत्नांना जर नशिबाची साथ नसेल तर हा एक उपाय, आज एक मीठ मुठभर मिठाचा जर हा एक उपाय केला तर तुम्ही जे कष्ट आणि मेहनत करत आहात त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे जो आपल्याला सगळ्यांना रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. आता काय करायचं तर या उपायासाठी तुम्हाला एक मुठभर बारीक वाटलेलं मीठ घ्यायचं आहे. जे आपण भाजीमध्ये टाकतो बारीक केलेलं पूड, हेच मीठ सॉरी हेच मीठ तुम्हाला एक मुठभर एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, पाच अख्ख्या तुम्हाला हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. बस या तीनच वस्तू घ्यायच्या आहेत. देवघराच्या समोर सगळ्यात अगोदर बसायचं. बसल्यानंतर हाताच्या मुठीमध्ये हे मीठ घ्यायचं, याच्यावरती ह्या लवंगा ठेवायच्या आणि याच्यावरती हे हिरवे वेलदोडे ठेवायचे. आता हाताची जी मूठ आहे ती बंद करायची, ठीक आहे. मनात एक इच्छा धरायची, माता लक्ष्मीला आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी सांगायच्या, माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती सांगायची आणि आपल्या जीवनात भरभराट होण्यासाठी, सकारात्मकता येण्यासाठी, मनात असणारी इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एकावन्न वेळा ओम श्रीम ब्रिजी, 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 ओम श्रीम ब्रिजी हा माता लक लक्ष्मीचा सिद्ध मंत्र फक्त एकावन्न वेळा म्हणायचा. ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी हा सिद्ध मंत्र माता लक्ष्मीचा एकावन्न वेळा म्हणून झाल्यानंतर एक वेळा फक्त आणि फक्त एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. बघा, ज्या घरात लक्ष्मीची आणि भगवान श्री विष्णूंची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील लक्ष्मी नेहमी स्थिर असते. त्यामुळे तुम्हाला एक वेळा व्यंकटेशांचं म्हणजे भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे एक वेळा फक्त, कारण आर्थिक तंगी सुटण्यासाठी, आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होण्यासाठी, घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट करण्यासाठी हे व्यंकटेश स्तोत्रम अत्यंत प्रभावी मानलं जातं. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर हाताच्या मुठीमध्ये घेतलेलं हे जे मीठ आहे हे तुम्हाला तुमच्या घरातील सगळ्या कोपऱ्यांना फिरवायचं आहे. सगळ्या कोपऱ्यांना, कारण प्रत्येक कोपऱ्यात लक्ष्मीचा वास असतो, प्रत्येक घरात सकारात्मकतेचा वास असतो, म्हणून घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना हे मीठ फिरवायचं आहे. आपली जी तिजोरी असेल ज्यात तुम्ही न-, नेहमीच पैसा, सोनं, धन ठेवताय, तर तुमच्या त्या तिजोरीच्या जवळ तुम्हाला जायचंय. तिजोरीला ही मूठ स्पर्श करायची आहे. त्यानंतर देवघराच्या समोर यायचं आहे. आपलं जे देवघर आहे या देवघरातील माता लक्ष्मीची मूर्ती, माता लक्ष्मीची जी मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, नसेल तर मग फक्त एक सुपारी असेल तरीही चालेल. या सुपारीवरून किंवा माता लक्ष्मीची जी प्रतिमा असेल तर तिच्यावरून सात वेळा ही मूठ उतरवायची म्हणजे ओवाळायची आहे. ओवाळत असताना ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ब्रिजी इतकंच म्हणायचं आहे. बघा, मीठ हे माता लक्ष्मीचं माहेरघर म्हटलं जातं. मिठाने आपण आयुष्यात श्रीमंतीचे ओघ वाढवतो. मिठाने आपण आपल्या जीवनातील नकारात्मकता संपवतो. मीठ हे माता लक्ष्मीला प्रसन्न करणारं किंवा माता लक्ष्मीचं एक स्वरूप मानलं जातं. आणि जेव्हा पौर्णिमा तिथीला तुम्ही मिठाचा उपाय करता तेव्हा तो शीघ्र फलदायी असतो, कारण या दिवशी माता लक्ष्मीचं जे लक्ष्मी तत्व आहे हे संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जागृत असतं. आणि या जागृत अवस्थेत जेव्हा तुम्ही काही लक्ष्मीला प्रसन्न करणारे उपाय आणि सेवा करता तर त्या सेवा आणि उपाय हे शीघ्र लाभ देणारे असतात. ठीक आहे, म्हणून माता लक्ष्मीला सात वेळा हे ओवाळून घ्यायचं आहे, जेणेकरून एक दैवी शक्ती त्यात येईल आणि तुमच्यामध्ये असणारी, तुमच्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे ती नष्ट होईल. त्यानंतर ही मूठ घराच्या बाहेर घेऊन जायचं. आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथून ही मूठ जी आहे ती उतरवायची. म्हणजे हे मीठभर घेतलेलं जे मु-, मीठ सॉरी मूठभर घेतलेलं हे जे मीठ आहे, मीठ आणि लवंग आणि वेलदोडे हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवायचे. घराच्या बाहेर जायचं आणि आपल्या घराचे कौलं असतील, घराचे पत्रे असतील किंवा तुमचं जे काही घर असेल तर घराच्या छती छतावरती घराच्या छतावरती कौलांवरती पत्र्यांवरती तुम्हाला हे हातात घेतलेलं मूठ सॉरी हातामध्ये घेतलेलं हे जे मूठभर जे मीठ आहे हे तुम्हाला फेकायचं आहे. फेकत असताना पुन्हा एकदा श्रीम ब्रिजी एवढंच म्हणायचं आहे.
त्यानंतर दोनही हात असे झटकायचे, नमस्कार करायचं आणि घरात यायचं. बघा, जेव्हा अभिमंत्रित केलेलं हे मीठ तुम्ही तुमच्याच घरावरती फेकाल तेव्हा लक्ष्मीचा वर्षाव हा तुमच्याच घरात होईल. अडलेली, थांबलेली, रुसलेली जी लक्ष्मी आहे ती प्रसन्न होईल. तुमच्या घरात नेहमी माता लक्ष्मी जागृत राहील. मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. घरात सकारात्मकता येईल आणि सगळं काही चांगलं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.